नमस्कार मंडळी.
नमस्कार.
मंडळी, आता जी म्हातारी माणसाचं एक लय फेमस डायलॉग असते बघा, पहिली माणसं लय चांगली होती बरं, आता दुनिया बिघडली, आताची माणसं लयच बिघडली बरं.
म्हणते बसले पारावर म्हातारी कोतारी.
म्हणते ती माहिती आहे सगळ्यांनी माहिती आहे. म्हणते ती का नाही तुमच्या इकडं का तुमच्या इकडे इकडे येते म्हातारी जरा स्टँडर्ड म्हातारी असली तर काय सांगावं, शहरातली म्हातारी जरा नसतील म्हणेन ना ना.
सगळे सारखेच आहेत.
अहो शहरातली म्हातारी लय असते ती मंडळी, जीनची पॅन्ट टॉपन घालून म्हाताऱ्या बाया 70-70 75 वर्षाच्या बाया असतात. आमच्या इकडे तर म्हाताऱ्या बाया त्या <laughs> खालवर बघू बघू बेजार होत्याला तसल्या म्हाताऱ्या बघितल्यावर. त्या म्हाताऱ्या माहित नाही आम्हाला काय म्हणतात का नाही, पण आमच्या इकडल्या खेडेगावातली तर म्हातारी माणसं म्हणते ती बघा, आताची माणसं लयच बिघडली, ती पहिली माणसं लय चांगली होती.
काळात लय बदल झाला.
लय बदल झाला. पण मी काय म्हणते मंडळी, बघा पहिली माणसं बघू आपण किती चांगली होती ती. ज्ञानेश्वर माऊलीचा काळ घेऊ की.
हो ना, माणसाने त्यांच्या झोळीत माती टाकली की राव.
शेण टाकलं शेण.
हो.
मग त्या झोळीत शेण टाकणारे माणसं होती, नाहीतर कोण भूत होती होय.
हो ना.
तेव्हा बी माणसंच होती किती. माणसं चांगली चांगलीच असते ती, वाईट वाईटच असते ती.
वाईटच असते.
त्या बी टायमाला तसली माणसं होती, आता बी वाईट आहे ती, काय चांगली बी मोप आहे ती की अजून बी.
हो ना.
तुकाराम महाराजाची गाथा पाण्यात बुडविली, अहो तुकाराम महाराजावर आळ घेतला. म्हणजे ही पहिली बी माणसं तीच होती, एवढं सांगायचंय मला. येशू ख्रिस्ताला सुळावर लटकिवणारी कोण होती?
माणसं होती त्यावेळेस बी.
माणसंच होती. अहो देव जन्माला आला श्रीकृष्ण म्हणून ह्या भूतालावर, तर त्याला सुद्धा मारायचा प्रयत्न जन्मल्यापासून कोणी केला?
माणसानेच केला.
माणसानेच केला. अहो एकनाथ महाराजाच्या अंगावर कितीदा तरी पान खाऊन थुकावं कुणी? संत होते.
माणसंच होती की.
संतांनी त्रास दिला म्हणूनच ती संत झालेत मंडळी. त्यांनी त्रास दिला, उलट त्यांचे उपकार मानावे लागतील आपल्याला, त्यांच्यामुळे आपल्याला ती संत दिसले. मंडळी सांगायचं एकच की तवा बी माणसं वाईट होती, आता बी माणसं वाईट आहे ती. तवाच वेगळं ना आताच वेगळं नाही काय, पण दुनिया जरा बदलली मंडळी आता. आता कशी बदलली?
तसं नाही ग, माणसं वाईट त्यावेळेस बी नव्हती मंडळी ना आता बी नाही. माणसाची प्रवृत्ती वाईट आहे. वाईट प्रवृत्तीची आणि चांगल्या प्रवृत्तीची माणसं होती त्या त्या काळात.
मग ही प्रवृत्ती कुठं किलोवर आणायत असते का इकत?
अगदी बदलावं लागते, चांगली प्रवृत्ती करावं लागते वाईटामधून चांगलीकडे.
कशानं बदलल ही प्रवृत्ती?
संतांच्या सानिध्यात जाऊन, संत विचारानं, संतांचं चरित्र बघून.
जरा कुठं तरी ते कबीरदासजी म्हणतात की संगत करले संतन की जन्म का कुछ हित करले, उत्तम नरदेह पाया प्राणी इसका कुछ हित करले, सद्गुरु शरण जाके बाबा जन्म मरण दूर करले.
सद्गुरु शरण जाके बाबा जन्म मरण.
मग हाय का माहिती कुठला सद्गुरु, कसला सद्गुरु, सद्गुरु काय सांगतोय? बघावं लागल, हुडकावं लागल आणि त्या संताच्या संगतीत जावं लागल, तेव्हा माझी प्रवृत्ती सुधरल, माझे विचार सुधरतील, माझं मन निर्मळ होईल आणि तेव्हा दुनिया बदलल. नुसतं म्हणण्यानं आणि बोलण्यानं नाही बरं बदलणार मंडळी. काल एका दादानं कमेंट केली ती मंडळी की कॉमेडी कवा करताव, शेतातली कामं कवा करताव, सत्संगला कवा जाताव, कमाल आहे बाबा तुमची.
आणि सलाम म्हणे तुम्हाला. <laughs>
मंडळी म्हणतात की आवड असली की सवड होत असते, सगळंच करावं लागतंय.
केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
आधी केलेची पाहिजे. असं मंडळी, व्हिडिओ लय मोठा व्हायला लागलाय. आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असले तर व्हिडिओला लाईक करीत जावा, कमेंट करीत जावा आणि अजून बी सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब बी करून टाका आता तेवढं. मग बाय.